अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
चला बाया, एक तर आज उशीर झालाय, पटापटा जाते, वाट बघत का हो आपा?
लगा सोनाला बाय. हो हो हो, लय इतकी धावपळ,
अहो आपा, मला आज चालली मी कामाला, त्यामुळे लय धावपळ चालली अहो.
इतकी धावपळ करून एवढं काय काम पळून जात आहे काय?
अहो पहिलाच दिवस आहे आज, चालली धुण्या भांड्याला चेअरमनच्या बंगल्यावर.
काय करायचं चाललाय? चेअरमनच्या इथं जाताय का?
हो.
लगा आमच्या इथं यायचं होतं लगा कामाला.
नाही आता जाते मी, तिकडच लागली कामाला आजपासून, आज पहिला दिवस आहे बघा.
अरे हो, पहिला दिवस हाय खरं, पण लगा माझं बी काम होतं.
असू दे आपा, आता हो का लय उशीर झालाय, जाऊ का मी?
जा मग आता काय, माझं बी आता राहतंय काम, बघू आता मी बाया बघतो दुसऱ्याच.
बरं बरं ठीक आहे, जाऊ का मी?
जाऊन या. हो हो हो.
अगं काय सुनंदा हे,
अहो काय सांगू, झाला थोडासा उशीर.
तुला माहित होतं ना मालकीनबाई गावाला जाणार आहेत म्हणून पंधरा दिवसाची ट्रिपला? हा, तिने तिने किती वाट पाहिली तुझी.
हो माहिती होतं. होय की, पण काय करू, ती माझं रेशन आणाय गेलती ना, तिथं अंगठाच उमटा नाव.
बरं चल ठीक आहे, असू दे, घे पटापट उरकून
हो करते की आता पाच मिनिटातच कामं करून घेते सगळी.
घे घे. आणि मस्त एक थोडंसं फरची हे करून थोडासा कडक कडक चहा कर, मस्त अद्रक वगैरे टाकून. हा जा जा, ओके जा.
बरं बरं ठीक आहे, लय छान चहा बनवते. बाई आज उशीरच झालाय, काय करू, नवरा तर कुठं गेलाय काय माहिती. आता माझा तर कामाचा पहिला दिवस आहे, मालकाने चहा सांगितलाय बनवाय, मस्तपैकी चहा बनवते. म्हणजे माझं ना चांगलं कामावर इम्प्रेशन, काय बाय म्हणतात, इम्प्रेशन पडलं पाहिजे. म्हणजे का नाही चहा पिला ना तर त्यांना लय भारी वाटेल, म्हणजे कामावरनं मला काढणारच नाहीत. मस्त चहा बनवते, त्यांच्या ध्यानात राहील असं. राहू दे, ठेवते नंतर, आधी चहाचं बघते. लय पटापटा कामं आवरून घेते, त्यांना वाटलं पाहिजे आपल्याला चांगलीच कामवाली भेटली आहे. पकड गं कुठं ठेवली आहे बाया मी, काय बाय आता ह्या मालकीन बाईने कुठं पकड ठेवली कुणास ठाऊक. जाऊ दे आता ह्यानेच धरते.
वास तर भारीच येतोय चहाचा. चल येते देऊन मालकाला. मालक धरक चहा.
अरे आणला चहा?
हो. कामं बी झाली माझी सगळी किचन मधली.
उरकला का सगळं?
हो, सगळं उरकलं. इकडचं काय करायचंय का?
हा थोडी ही फरशी घे बसून तेवढी. त्या कपाटामधलं थोडं आवरून घे. हा फ्रीजमध्ये बघ काय आहे ते.
बरं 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 ठीक आहे.
हा वा, अगं काय चव आहे सुनंदा तुझ्या हाताला. अगं तुझ्या मालकिनीला उभ्या आयुष्यामध्ये असा चहा बनवला नाही.
खरंच
खरंच म्हणजे काय? हा
आवडला तुम्हाला चहा?
आव काय तुला सांगू, घेते का तू थोडासा
नाही, नको मला.
चहा? एक नंबर बनवला बघ.
स्वयंपाक बी मी लय भारी बनवते.
असं वा.
हो.
आता काय पंधरा दिवस मालकीनबाई नाहीत, स्वयंपाक घरातलं काम हे सुनंदा तूच करायचं सगळं.
हो, करते की.
आणि असं मस्त मस्त खाऊ घाल मला. ती येऊस तर ती आली की नुसती काव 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 माझ्या मागे लावत राहते.
हो, लय भारी भारी बनवते. होय का?
हा
बरं, घेऊ का परशी पुसून?
जा मग घे उरकून पटापटा.
हा,
कपाटात तेवढा आवर, कपाटामध्ये बघ
बरं बरं.
तिथला पर्स पण दे मला कपाटामधला.
ए शिरप्या, काय तो बघतोय तिकडे, मला काम बाकी रे.
अरे अण्णा डोक्यात झाली चिव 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 लाका काय माझ्यात एक तर धंदा नाही काय नाही.
काय गणपे सांग तू तरी बाकी रे.
अण्णा काय सांगायचंय, कोण काम द्याय नाही. कामाला गेलं तर ते शेतकरी बागायतदार हाणून लावतोय त्या शिरप्याला बी मला बी.
ए ए तुझं सोड रे, मी एक माझ्या डोक्यामध्ये आयडिया आलं की रे.
सांग की काय.
हे आपण हॉटेलचा बिझनेस करायचं का म्हणतो मी.
अरे वा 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 वा.
एक नंबर कुक असत.
पण अण्णा पैसे दिले पाहिजे त्याला, पैसे.
बघा आता तुम्ही जुगाड लावा की रे.
ओ राम राम
ए, यार काय चाललंय पोरांनो? हा ए अरे उठकी सावकाराला कळत नाही व्हय.
सावकार
नमस्कार सावकार.
बसा बसा सावकार, बसा सावकार बसा.
ए अण्णा माजलाय काय?
नाही ना, बसा की हो तुम्ही.
मग
बसा साहेब.
अ, गावात लोकल नमस्कार सलाम करते ते तू इथं बसलाय व्हय.
ना बसलो होतो गप्पा मारत.
कस काय चाललंय?
लय जकात चाललंय आणि तू आज लय मस्का मारतोय रे. हा मग
हा, काय नाही, काय सांगू तुम्हाला.
काय सांगतो काय?
आ,
थोडं आम्हाला जरा बिझनेस टाकावं म्हणतोय आम्ही दोघं तिघ जण.
अरे करा की मग.
त्याला थोडं शिरप्या तू म्हण की.
भांडवलाची गरज होती, भांडवलाची.
अरे तुम्हाला चोराला भांडवल द्यायचं का?
अयो आम्ही काय चोर आहे हो.
मग यो हा राम
सावकार
राम राम आपा.
राम.
काय भानगडी काय म्हणतात?
अहो आवाज मारला यांनी, आलो की लागले तू पाय चोळायला आणि काय
हा
आपण बसा की इथं.
काय पैसे द्या, धंदा करायचा आहे.
उठा उठा, काय तुम्ही नादाला लागलाय राव?
अहो ह्या चोर
ए अर्थन के
ओ आपा बिझनेस करायचं की मला.
अर्थन
काय खरं नाही गाड्या.
आपा
काय का खरं नाही खोटं नाही आमकं नाही तम हल.
थोडं पैसे पा
हो बसा आपा, आपा बसा.
आग, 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 आग. आहाहाहा. काय चाललंय सावकार?
काय नाही, चाललो होतो सरळ, हाक मारून घेतली.
बर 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 बर.
आणि ह्या चोरांना पैसे द्यायचा का पासान?
मग काय पैसे मागतात का काय?
या अण्णा कुठल्या गावचा, हे शिरप्यात असला
हा हे बघा सावकार, यांना एक रुपया सुद्धा देऊ नका बरं का. यांचा माझा माझा तर यांच्या विश्वास नाही बाबा अजिबात.
चुकून बी या चोरांना पैसे देत नाही मी,
अजिबात पाच रुपये सुद्धा देऊ नका.
एक रुपया नाही.
हे बघा, सांगायचं काम माझं आहे आणि ऐकायचं काम तुमचं आहे.
हम्म
तुम्ही आहे सावकार माणूस.
नाही नाही, फडतोच आहे ते आहे घरी चोर आहे ते मग
हा, अजिबात देऊ नका, एक रुपया सुद्धा देऊ नका.
नाही नाही देत.
मला काय म्हणायचंय सावकार, आयला तो नाण्या तर घरी झोपतोय बघा, आणि त्याची बायको त्या चेअरमनच्या घरी धुण्या भांड्याला जाती.
बोला का बा. हा बर,
आता मला तुम्ही सांगा, तो चेअरमन काय शियाना आहे का?
चेअरमन लय बाराचा चेअरमन.
आहे का शियाना मला सांगा?
हा
मग ह्याला बी अक्कलीचा भाग आहे का? बायको आपली लावायची आणि आपण घरात झोपायचं. वाईट तरी थोडस जनाला नाही मनाला तरी त्यांनी हे केलं पाहिजे का नाही मला सांगा.
अरे त्याला मानाव चेअरमनच्या घरी कशाला लावतो, सावकाराच्या घरी लाव म्हणाव, सावकार कशात कमी आहे.
हा,
हा
अहो मग तुम्ही भरून पुरलाय त्याच्याबद्दल मला म्हणायचं नाही.
आणि असा काय ते चेअरमन तिला पैसे देणार आहे?
अहो बरोबर आहे तुम्ही म्हणता ते, पण आता ती उचल बिचल असेल समजा त्याची.
हा तिला सांग डबल पैसे देतो म्हणाव, सावकाराच्या वाड्यावर जा, माझ्या बायकोला तेवढं सुख लागेल, घरातलं इकडं तिकडं कमी जास्त.
आता हे बघा, ही दुनिया आहे असली, मला तर का नाही त्या चेअरमनची शंकाच येते बाबा.
हा शंका नाही, चेअरमनला चांगला वळख तुम्ही.
अहो मला तर आहे का नाही?
हा
अहो काय राव, त्याच्यासारखा माणूस वांगाळ कुठलाच नाही बाबा म्या बघितला.
चेअरमनला चांगला वळखतोय, हा लय चाटाळ.
आहे का नाही? आहे का नाही? मग ह्या हरामखोराला अक्कल आहे का?
मग
आपली बायको लावायची लोकांच्या तर आपण कुशाल झोपायचं, ही बरोबर आहे का मला सांगा?
नाण्याला सांग सावकारच्या वाड्याला लाव म्हणाव, चांगलं चालेल तुझं.
बरं बघू, मी विचारतो. चला काय, चला काय चाललंय मग?
चेअरमनला उडवा. हा काय नाही काय नाही, असाच फिरतोय निवांत आज, काय नाही.
चला ब.
ए सुनंदा, सुनंदा इकडे जरा.
काय हो मालक?
आलीस? ऐक ना सुनंदा, काय होते मला माहिती आहे का, माझं डोकं जाम दुखते, थोडं दाबशील का?
हा बोला की. हा काय होते? मी
नाहीतर मग झेंडूबाम असेल तर लावून दे.
पण मी लावू?
हो.
बाई मी कसं लावू?
अरे नको घाबरू सुनंदा, कोणच नाही आपल्या इथे आज. तुझी मालकीन पण बाहेर गेली आणि गडी पण सगळे कामावर गेलेत.
हा ना, पण हो पण मी कसं दाबू?
थोडं थोडंसं चेपून दे बस, इथे वरती बस.
इथं बसू?
हा काय होणार नाही, बस बस बस. अगं जामच दुखतंय डोकं, काय कळत नाही मला आज.
दाबू?
अरे घाबरू नको सुनंदा, दाब.
अहो भीती वाटते मला थोडीशी.
अरे दाब ना.
हा, काय सुनंदा तुझ्या हात आहेत का? तुझ्या मालकिनीचे हात, अरा रा रा रा, तुझे हात अगदी मुलायम लागतात बघ. वा वा वा, इथं लाभ जरा, इथं दाब.
दाबते ना मी,
हां, थोडासा
दाबते ना मी. हो,
घाबरू नको.
मला भीती वाटते हो, कोणी आलं तर.
अरे कोण नाही येतं, काही कळणार नाही,
पण डोकं दुखतंय ना तुमचं.
काही कळणार नाही.
हो.
हां,
असं कसं?
अगं तुला जसं पाहिले ना सुनंदा, चैन नाही का मनाला?
पण
असं वेड्यावानी करू नको.
पण कोणी पाहिलं तर
कोणच नाही इथं, सगळे कामावर गेले, तुझी मालकीन बाहेर गेली पंधरा दिवस, कोणालाही कळणार नाही.
मला भीती वाटते हो.
हां, नाही कळणार.
आपण अचानक कोण आलं तर?
कोणीच येणार नाही.
ए शिरपा थांब गणपा यार, ते सावकारने कोली केली की रे आपल्याला.
बोल का अण्णा. मग काय त्या आपण सगळा राडा केलाय.
अण्णा
म्हणजे डोक्यात एक आयडिया आली की रे, आपण चेअरमन कडे जाऊ, त्या चेअरमन कडे जायचा, पैसा घ्यायचा, आपण त्याच्याकडून रोकडा घ्यायचा
हा
हा,
आणि आपला हॉटेलचा बिझनेस करायचा.
अण्णा पण त्याला आचारी.
अरे एक नंबरचा कोक असत की रे मी.
मग कवा सांगायचं तू? हा
बस तुमच्या दोघाचं खरं आहे. सावकारने दिलंय पैसे मागितल्यावर हात हाकलून, आणि त्या अण्णा आप्पामुळं हे झाले ना आता चेअरमन साहेब.
ए अरे ते नॉनसेन्स टेन्शन देत यार मला एक.
त्याचं पाय धरू पण पैसे घेऊ, धंद्यासाठी पैसे घेऊ. एकतर गावात कोण रुपये देणार, कोण कामाला लावाना, माहित आहे का?
तुम्हाला देत का कोण गावात पैसे? ते चेअरमनचा स्वभाव बघ की कसं असतं चांगलं.
ए अण्णा, ए ए तू जरा काहीतरी त्याला पाणी लाव.
ए, मी त्याला पटवतो, गावामध्ये चांगला माणूस असते ते, आपण त्याच्याकडून पैसे येत आहे का?
हा हा मग
चला.
येतो, चला.
चल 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 चल.
ऐक ना सुनंदा, फक्त मला खुश ठेव, आयुष्याचं तुझ्या सोनं करेल.
बोला की. हो हो, पण मालकीन बाई,
मालकीनबाईची काळजी करू नको, तुझ्या नवऱ्याची पण काळजी करू नको.
अहो माझा नवरा तर लय बेकार आहे अहो.
नवरा कितीही बेकार असू दे, चेअरमन कुठल्याच गोष्टीची तुला कमी पडू देणार नाही सुनंदा, हा माझा शब्द आहे तुला.
होय अहो, पण मला लय भीती वाटते अहो.
अगं वेडे, खूप आवडते मला तो.
अहो होय की, ते खरं आहे तुमचं, पण अं, मालकीन बाई परत माझा नवरा, लय सगळं अवघड आहे अहो, मला लय भीती वाटते.
तिच्या काव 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 करण्याला मी वैतागलोय अक्षरशः. आणि जशी तू आली का तशी तू मला आवडायला लागली. आणि खालच्या एकरचं दोन एकर आहे का ऊसावालं, ते तुझ्या नावचं करतो गपचीप.
खरंच?
कुणालाच कळता कामा नाही. हा हा.
खरंच का?
अगं चेअरमनला काय कमी समजते का? हा.
अण्णा दरवाजा तर उघड.
तुम्ही थांबा इथंच, मी बघतो.
चेअरमनचा चांगला आहे तुझा अण्णा, तुझा.
अय्यो पाप, चेअरमनच आट्याळ.
ए ए अरे सांग की काय झाले अण्णा?
अरे थांब की रे, साफ करपास गेलं सांगतो की रे तुला सगळा मी.
सांग की. आपण झाले तरी काय सांगणार?
चल तिथं गेलं सांगतो की रे.
कमाल झाली कडे तुझ्या अण्णाला का.
सावकार,
कोण आहे रे? अरे का रे, कशाला इकडे झक मारायला आलाय का?
हो.
सकाळी तुला पैशाला नाही म्हणून सांगितलं होतं. हा
आला का सांग की काय झाले ते आम्हाला का तुझ्या मागं पळून पळून दमलूला का सांग काहीतरी.
अण्णा तू मगा सांगितलं नाही तिथं काय आम्हाला दे ना सांगून.
सावकार, ते चेअरमन ते कामवाली बाय असते ना, पपी घेत की हो तिचं.
अरे नाण्याच्या बायकोच की.
ते मला माहित नसतं की हो ते.
त्या चेअरमनला बघतो आता चांगला माझ्या डावात आलाय.
अय्यो पाप, सख्या डोळ्याने बघितली की हो मी तिला.
लय त्यानं गावात धिंगाणा लावलाय, गुरांच्या दुधात भेसळ करतोय, काय काय चाललेली नाटकं त्याची. हा आणि त्या नाण्याच्या बायकोला मी बघतो, तिला वाड्या बोलावली होती आणि त्याच्याकडे गेली. हा आलोच म्हणून सांगा तिला आता. चला.
चला अण्णा, चला गाड्या, चला अण्णा, चला.
मग आबा काय चाललंय?
काय आपा तुमचं काय चाललंय?
माल चाललंय रानातलंच आपलं, हीच दारी दुरी कुठे काय गहू काढायला लागलेत माणसं आता चालू केलंय आता.
हा
तुमचं काय चाललंय आबा?
काय नाही बघा, मी निवांत असतो.
आयला लय दिवसातनं गाठ पडली आपली.
आता काय लय दिवसात म्हणजे काय बोलायचंच काम नाही.
नाही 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 आहे ना, बरोबर आहे की. कस काय मग, बरं चाललंय ना?
तुम्ही हा बरं, एकदम भारी चाललंय आपलं.
होय, अरे वा वा.
हो, आता काय तुमच्या आशीर्वादाने लय भारी चाललंय माझं.
राम राम आप्पा.
राम राम. आला का सावकार? राम राम.
राम राम.
काय भानगड सावकार?
सांगतेल की अण्णा सांगेल की.
काय काय रे अण्णा?
ए अण्णा सांग. अप्पा तुम्ही आम्हाला सकाळी हाकलून दिले की हो, पैसे मागितले म्हणून.
हो बरोबर आहे की मग.
आम्ही गेलो चेअरमन कडे.
हा बर बर.
अय्यो पाप, चेअरमनच्या घरी गेलो, तिथं चेअरमनचा ते कामवाली बाय असत ना, पपी घेत की हो.
हा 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 असं आयला तरी मला शंका आलती सकाळी बर का.
आप्पा त्या आप्पा त्या चेअरमन गावात लय राळ नाचली.
हा बर
गरीबाच्या बाया आहे ना कामाला नेतोय, पैशाचा आमिष दाखवून त्यांचा गैरवापर करतोय.
बर बर.
तो चेअरमन आहे ना आपल्या पक्का डोक्यात भरलाय.
अहो रे, बरोबर आहे तुम्ही म्हणता ते सावकार, पण हे चेअरमनचं काम आहे काय?
अहो त्याचे किती भ्रष्टाचार, दुधात ते भेसळ करतोय, कुठं काय करतोय कुठं, म्हणजे त्यांना आता लय राडा लावलाय.
हा आला का तो नाण्या काय झोपलाय काय काय? हा नाण्या काय करतोय
त्यालाही बघाय पाहिजे ना.
मला सांगा बा.
हा बोला की.
हे असं होतंय म्हणलं ह्याचं काम आहे का नाही नाण्याचं लक्ष ठेवायचं?
नाही नाही, लक्ष ठेवाय पाहिजे चांगलं.
हा चेअरमन, चेअरमन आहे बाई असला.
आप्पा त्याचं काम केलं पाहिजे बरं का.
अहो चांगली लोक तुम्ही आहे, बघ बघा जरा, बघा जरा, बघा जरा थोडं.
सावकार तुम्ही एक काम करा, ह्या अशा गोष्टी घडाय नाही पाहिजेत, पण घडत्यात.
बोला की आप्पा. हा हो नाही काढल्या पाहिजे.
तुम्ही एक पोलिसाला फोन लावा, घ्या बोलवून, घ्या बोलवून तुम्ही, घ्या लवकर लवकर.
नाही नाही आता त्याला चांगला कामाला लावू.
बघूच लय डाळ नासावली त्यांनी. लगा ही काय चेष्टा बिष्टा आहे रे का पोर खेळ आहे रे?
हॅलो गायकवाड साहेब आहेत का? हा अहो गावातले जरा प्रकरण वेगळंच घडलं साहेब, ताबडतोब आला पाहिजे तुम्ही इथं. हा हा लवकर या, का मिनिटात या साहेब, या लवकर या.
हा लगेच या मानाव लगेच.
हा हा इथं पाराव आहे आम्ही. हो हो चालते चालते, ठेवतो मग.
त्याचा कार्यक्रमच लावूया.
बरं झालं ते फोन, त्याशिवाय त्याची खोड मोडणार नाही.
हा
अहो लोकांच्या बाया कसं काम करणार राहो लोकांच्या जाऊन, मला सांगा ना तुम्ही. करताल का बाया काम? नाही करणार. ह्यो जरा असा माजल्याचा बुकुड असल्यागत करायला लागले हो, करताल का काम?
आलेल्या जाते ना घरी.
आहे का नाही?
हा
आणि ते त्याचं जाऊ द्या, विषय सोडून द्या. आपल्यासारखे जर नडणार आहे ना, असं काय म्हणताय राव? ए तो बघितलं का नक्की?
बरोबर आहे आप्पा तुमचं.
पण
अयो बाप,
बघितलं?
तुझ
मी माझ्या सख्या
अहो आप्पा ही माझ्याकडे भोंबलत आलाय, त्यानं स्पष्ट बघितलं डोळ्यानं.
बर बर, हे जर लबाड ठरलं तुझं काताड का ना,
अयो बाप.
हा चांगलं कातड काढायला लावीन.
मी तुला आधी सांगतोय बघ.
कोणी फोन केलता?
मीच केलता साहेब फोन. त्या गावातला चेअरमन माजलाय जरा, गावात त्यांनी राडा लावलाय. गरीबाच्या बाया घरी कामा बोलावतोय, पैशाचा आम्ही दाखवून ती वेगवेगळे त्यांच्याकडून जरा कृत्य करून घेतोय. हा त्याचा बंदोबस्त करा आपा, साहेबांना सांगा व्यवस्थित समजून सगळं.
बर का साहेब, ते म्हणतात ते बरोबर आहे, त्यांचं काय चूक नाही. ते चेअरमन आहे, पण ती काय असा ह्याचा चेअरमन नाही, ती दूध डेअरीचा चेअरमन आहे. हे असलं करणं योग्य नाही बरं का. तुम्ही पाहिजे तर हो का यांना विचारा ह्या लोकांना.
नाही नाही, गावात एवढा मोठा कांड होतोय, तुम्ही आता सांगता का आम्हाला ह्या गोष्टी?
आता ही नव्हतं होत, पण ही निदर्शनाखाली आलंय लोकांच्या, म्हणून ही तुम्हाला फोन करण्यात आलाय.
नाही नाही, याच्या पाठीमागे बी नाही असं केलंय का आत्ताच केलंय?
नाही आमच्या तर डोळ्यापुढं आता आलंय बरं का. ह्याच्या अगोदर मी त्यांनी केलेलंच असेल, कारण तो माजलेला बुकुड आहे, माहिती आहे का तुम्हाला?
ऐका ना लवार साहेब, तुम्ही ड्युटीवर असता, ह्या माणसाबद्दल तुमच्याकडे काय तक्रार आहे का पहि- पहिली?
आतापर्यंत नाही काय आली तक्रार.
अहो पण ही कसली तक्रार आहे राव, ही असली तक्रार असते काय?
खोटं जर काय निघालं तर बघा.
अहो आमची माणसांनी बघितलं, विचारा त्यांना.
कुणी बघितले रे?
काय बघितलंय तू?
अय्यो साहेब, कोट बोलत नाही को, मी माझ्या डोळ्याने बघितलं चेअरमन.
अरे जे काय खरं बघितलं ते सांग ना मग.
अय्यो ते चेअरमन काम होणे पाहिजे पप्पी घेत होत की हो.
खोटं जर निघलं ना यात तर अंगाची साल काढून टाकीन सगळी.
अय्यो. अय्यो, देवा शपथ कोट नाही किंवा बोल सांग की रे शिरपा.
अहो एकदम खरं सांगतोय माणूस ह्यो. अहो लहानपणापासून माझ्या संग आहे हो ह्यो.
बघा, जर काय गफलत निघलं ना तर मग माझ्याशी गाठ आहे.
लबाड नाही बोलणार माणूस हे. अहो नाही लबाड बोलतो माणूस हे.
ना हो
एखाद्या बाईची इज्जत घ्यायची नाहीये.
तसं व्हायलाच नाही पाहिजे.
कोट नाही बोलणार.
हा
नाही नाही, असं जर झालं ना तर तुमचं साल्ट काढल्याशिवाय राहणार नाही आम्ही, लक्षात ठेवा.
बर का साहेब, बर का साहेब, तुम्हाला दोघाला बी विनंती आहे, हे माणूस लबाड बोलणार अजिबात नाही. आणि तो काय मोठा चेअरमन ह्याचा नाही, तो दूध डेअरीचा चेअरमन आहे राव. हे असलं घडलं नाही पाहिजे बरं का.
अहो ठीक आहे की तुम्ही आज सांगता, ह्याच्या पाठीमागे त्या माणसावरती कुठली केस नाही काय नाही, आम्ही काय समजायचं?
अहो आता काय ती काय केसाची वाट बघत बसलाय का? ते असलं करायला सुरुवात केल्यावर तुम्ही काय करणार आहे?
बरं का, दोन मिनिटं साहेब माझा ऐका. या चेअरमनला मी चांगला ओळखतोय. त्या चेअरमनच्या अंगात लय नखरा येतं, लय नाटकी माणूस आहे. असं तिथनं धरून त्याला अरेस्ट करायचा आहे.
त्याचा कार्यक्रमच करायचा.
आणि त्याचं काथाडं लोंबव, असं काथाडं लोंबलं पाहिजे, इतकं त्याला शिक्षा द्या भारी.
हा,
माहिती आहे का तुम्हाला?
कुठं राहिलाय तो?
हे आई तर राहायला आहे, पण त्यांनी गावात अशी डाळ नासवाय नाही पाहिजे. गोरगरिबाच्या बाया असतात राव.
ऐका ना सर,
उद्या कामाला सुद्धा कोणाच्यात येणार नाही ते.
एवढे लोक सगळे सांगतात ना, त्याच्या आप त्याच्यावर काहीतरी प्रॉब्लेम आहे.
नाही नाही, शंभर टक्के काय तर तथ्य आहे
हा
अहो आम्ही लबाड बोलणारच नाही तुम्हाला.
त्याच्याशिवाय. बरं ठीक आहे, त्याचं घर दाखवा, बघू त्याचं साल्ट काढू.
हा चला दाखवतो लगेच.
हा चला
चला रे
चला
गाडी घ्या,
दाखवतो घर, चला
चला रे सगळेजण चला.
गाडी घेऊन या.
चला इकडे. यात काय लबाड आहे बोलायचं कारण?
साहेब एक मिनिट, अं, ते पांढरा बंगला असतंय का ते तर चेअरमन राहतंय बघा.
बर
ते तुम्ही जा, मला टेन्शन येते की हो.
चला ना, हरामखोर काय करतोय, एवढं का घाबरताय?
नाही तुम्ही तुम्ही बघा की हो. नाही तुम्ही बघा, दोघ जण जाऊन बघा की.
हा हो चला लावर.
चल ना,
या या तुम्ही बघून या.
चला चला तुम्ही चला.
हो पुढे तुम्ही. ए काय चल हो तिकडं.
अहो काय नाही.
काय चाललंय?
काय नाही साहेब, बसलो होतो.
कोण आहे ते?
ही साहेब बायको आहे माझी.
ए बायको का त्याची तू?
हो, नवरा आहे माझा.
काय हो का?
हो.
खोटं नको बोलो,
नाही साहेब, खरंच बोलते मी.
सांगू का?
अहो साहेब, खरंच नवरा आहे.
काय रे,
हो साहेब, बायकोच आहे माझी ती.
खरं बोल, खर खरं बोल,
हो साहेब.
अरे बोल,
नाही
खरं बोल.
उभा राहा, उभा राहा.
अहो साहेब, का मारू?
नाही साहेब, नाही,
कर बोल.
नका थांब ना, सांगतो ना खरं ती.
ऐका ना साहेब.
माझी बायको गावाला गेली साहेब पंधरा दिवस.
बर, ती कोण आहे?
ही कामाला आहे साहेब माझ्या इथं.
हो.
अशी का अशी कामं करायचं का तुम्ही इथं?
अहो नाही साहेब, ते त्यांचं डोकं दुखत होतं म्हणून मला डोकं चोळा म्हणले, बाकी नाही काय.
होय, हे डोकं चोळायचं काम आहे का तुम्हाला?
हां,
अहो साहेब डोकं चोळत होते हो.
डोकं दुखत आहे साहेब, डोकं दुखतंय साहेब.
अख्ख्या गावाने लगा तुझ्या विरोधात तक्रार दिली आणि तू सांगतोय का डोकं चोळत होती ना अमकं करत होती?
नाही साहेब,
हा,
सर, ह्याला चांगला चोपाय पाहिजे, त्याशिवाय कळायचं नाही.
नाही साहेब, नाही
हा? कळायचं? हा?
अहो नका साहेब मारू.
खरं सांग, असे उद्योग कधी किती, किती दिवसापासून करतोय तो?
नाही साहेब, नाही
हा?
नाही नाही, कामाच्या नावाखाली बायकांचं शोषण करतो का?
होणार, नाही होणार, नाही साहेब, नाही, हो नाही साहेब.
लाज वाटते का तुला? हा, चला घ्यायला पोलीस स्टेशनला चल.
चल, चल. ए, चल बाय, तो पण चल.